हाय, सगळ्यांना शुभ सकाळ. मी PG Deshmukh, आपल्या शाळेचा मुख्याध्यापक. बघा, माझ्या पालक माता भगिनी आणि बांधवांनो, मी आपल्या शाळेचा मुख्याध्यापक म्हणून जूनपासून या शाळेमध्ये आहे आणि तेव्हापासून सातत्याने तुमच्या भेटीघाटी व्हाव्यात, तुमच्यासोबत तुमच्या मुलांविषयी हितगुज व्हावं यासाठी मी 2 ते 3 वेळेस पालकसभेचं आयोजन केलं. पण त्या पालकसभेला म्हणावे तेवढे पालक उपस्थित होऊ शकले नाही. मी समजू शकतो, अनेक पालकांना अनेक कामं असतात. मग ते कामं, त्यांच्या आयुष्यातल्या समस्या आणि या सगळ्या गोष्टींचा मेळ घालता घालता त्यांना पालकसभेसाठी यायला वेळच मिळत नाही. पण बांधवांनो, तुम्ही पालकसभेला नाही आलात, पण किमान एक शाळेचा मुख्याध्यापक म्हणून तुमच्या मुलांसाठी ज्या काही माझ्या सूचना आहेत त्याकडे थोडंसं लक्ष द्या. बघा, शिक्षण घेत असताना त्या शिक्षणाला सातत्याची खूप मोठी आवश्यकता असते. समजा तुमचा मुलगा शाळेत येतो, मुलगा अथवा मुलगी, पण ती सातत्याने येत नसेल, तिची उपस्थिती सातत्यानं नसेल, तर तिचं अध्यापन, तिचं शिकणं, त्याचं शिकणं पाहिजे तसं होत नाही. त्यामुळे सगळ्यात पहिले काळजी ही घ्यायची तुम्हाला की आपल्या पाल्याला, मग तो मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्या पाल्याला आपण नियमितपणे शाळेत पाठवायचं आहे. अगदी काहीही झालं, हां, अपवादात्मक समजा त्याची तब्येत ठीक नसेल, काही असेल तो भाग वेगळा, पण कुठलीही गोष्ट नसताना त्याला अबसेंट ठेवू नका, त्याला शाळेत पाठवा. पुढचा मुद्दा असा आहे की एकदा तो शाळेत आला, त्याला त्याचे शिक्षक शिकवतील, पण संध्याकाळी थोडा वेळ त्याच्यासाठी द्या. त्याला काय शिकवलं, काय नाही शिकवलं, त्याला काय अडचणी आहेत त्या समजून घ्या. ज्या गोष्टी तुम्हाला नाही समजल्या त्या माझ्या शिक्षकांना फोन लावून समजून घ्या, पण त्याला थोडासा वेळ द्या.
वेळ फक्त अभ्यासासाठी नसतो, वेळ हा त्याच्यासोबत भावनिकतेनं कनेक्ट होण्यासाठी असतो. म्हणून माझी विनंती आहे की आपण, मान्य आहे मला, आपण कामाला जातात, आपण थकून आलेले असतात, आपली ती कॅपॅसिटी शिल्लक नसते, पण एवढं असूनही आपल्या मुलांसाठी, आपल्या भविष्यासाठी थोडासा वेळ द्या, त्यांना समजून सांगा. आणि एकदा का तुम्ही मुलं नियमित पाठवायला लागलात, त्यांचा अभ्यास घ्यायला लागलात की मग फक्त पुढची काळजी ही घ्यायची आहे की त्यांच्या तब्येतीकडं लक्ष द्या. बघा, आताच काही दिवसाआधी म्हटल्यापेक्षा एक दोन दिवसाआधी आपल्या शाळेमध्ये माननीय CO madam यांनी भेट दिली आणि त्यांनी जेव्हा मुलांचा BMI तपासला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपल्या गावातील पुष्कळशी मुलं ही कुपोषित आहेत. काही मुलांची उंची हवी तशी वाढत नाही आहे, तर काही मुलांची तब्येत पाहिजे तशी धष्टपुष्ट नाही आहे. मग आपण जे कमवतो, आपल्याजवळ जे काही आहे ते सगळं आपल्या मुलांसाठीच आहे. त्यामुळे थोडीशी त्यांच्या खाण्यापिण्याची काळजी घ्या. एवढ्या तीन सूचना माझ्या आजच्या तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. मी अशाच पद्धतीने शाळेविषयीच्या वेळोवेळी तुम्हाला सूचना देईल आणि माझा विश्वास आहे तुमच्याबद्दल, माझा विश्वास आहे माझ्या छोट्या छोट्या पाल्यांबद्दल की माझ्या सूचना ते तुम्हाला सांगतील, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ऐकाल आणि एक दिवस असं येईल की आपलं भविष्य किती उज्ज्वल झालं हे आपल्याला सहज समजेल. आपलं भविष्य ही आपली मुलं. म्हणून सगळ्यांना पुनश्च एकदा अशी विनंती आहे की सगळ्यांनी ह्या तीन गोष्टीकडं विशेष लक्ष द्यावं. धन्यवाद.